शेतकऱ्यांनो सावध व्हा, पीएम किसानचा वीसवा हप्ता लवकरच तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. परंतु काहींना मात्र या हप्त्याचं फक्त स्वप्नच राहणार आहे. हो, मी असं का म्हणतोय तर तुमचं नाव जर लाभार्थी यादीमध्ये नसेल किंवा मग तुम्ही ई केवायसी केली नसेल तर मात्र दोन हजार रुपये तुम्हाला जमा होणार नाही आणि ही बातमी फक्त तुमच्यासाठी बातमीच राहून जाईल. यासाठी काय करायचं हे मी तुम्हाला सांगणारच आहे, त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण बघा. आधी बघूया हा वीसवा हप्ता येणार कधी. तर शेवटचा हप्ता म्हणजेच एकोणावीसवा हप्ता सरकारनं चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ला दिला होता आणि आता वीसवा हप्ता जून मध्ये कुठल्या आठवड्यात देणार याची तारीख अजून पक्की केलेली नाही. परंतु तरी देखील शेतकरी वाट बघतोय, मोबाईल स्क्रीन, मेसेज आणि ॲपकडे बघतोय. ही योजना नक्की काय आहे हे पुन्हा एकदा लक्षात घ्या. पीएम किसान योजना म्हणजेच वर्षाला सहा हजार रुपये, ते देखील तीन हप्त्यामध्ये थेट तुमच्या खात्यामध्ये, एप्रिल जुलै, ऑगस्ट नोव्हेंबर आणि डिसेंबर मार्च असे तीन टप्पे. सरकार म्हणतं शेतकऱ्यांना दिलासा मिळावा म्हणून ही योजना आहे, पण यादीत नाव, बँकेचा तपशील आणि ई केवायसी जर नसेल तर मग मात्र तुम्ही या हप्त्यापासून वंचित राहू शकतात. तर मग आता प्रश्न पडतो की हप्ता मिळण्यासाठी काय करावं लागेल. तर यासाठी तुम्हाला दोन स्टेप फॉलो करावं लागतील. पहिली म्हणजे तुमचं नाव यादीमध्ये आहे का ते अगोदर चेक करा. ते चेक कसं करायचं तर तुम्ही अगोदर जा P M Kisan dot G O V dot in या वेबसाईटवर. तिथे गेल्यावर लाभार्थी यादीमध्ये जा, राज्य सिलेक्ट करा, जिल्हा सिलेक्ट करा, तालुका सिलेक्ट करा, त्यानंतर गाव निवडा आणि गेट रिपोर्ट वरती क्लिक करा. त्यामध्ये तुमचं नाव दिसतंय का ते एकदा शोधा. आणि दुसरी स्टेप म्हणजे ई वाय सी करून घ्या. ई वाय सी जर केलेली नसेल तर मात्र तुमचा हप्ता रोखला जाईल, कारण सरळ नियम आहे, प्रत्येक लाभार्थ्यानं ई केवायसी करणं बंधनकारक आहे. ओटीपीच्या साहाय्यानं तुम्ही घरच्या घरीच ऑनलाईन ई केवायसी करू शकता किंवा मग तुमच्या जवळच्या सी एस सी केंद्रात जाऊन बायोमेट्रिक केवायसी करून घ्या, म्हणजे हप्ता मिळण्याचा रस्ता तुमचा मोकळा होईल. आता बघूया अजून कुठल्या कारणामुळे तुमचा हप्ता अडकू शकतो. तर बँकेचा चुकीचा I F C code, बंद झाले बँक खाते, बँक खाते जर आधारला लिंक नसेल तर, किंवा मग तुम्ही जर आयकर कर भरत असाल तरी देखील सरकार म्हणू शकतं की तुम्ही गरजूमध्ये येत नाही म्हणून तुमचा हप्ता थांबवला जाऊ शकतो. म्हणजेच काय तर शेतकरी मित्रांनो तुम्ही लक्षात घ्या, बँकेची व्यवस्थित डिटेल प्लस आधार कार्ड म्हणजेच योजनेचा हप्ता मिळण्याचा रस्ता मोकळा होतोय असं समजायला हरकत नाही. परंतु तुमची ही माहिती जर चुकीची असेल तर मग कुठला सरकार आणि कुठला हप्ता. म्हणून पुन्हा एकदा सांगतो, आपली केवायसी व आपली इतर डिटेल योग्य आहे का हे पुन्हा एकदा चेक करून घ्या. ई केवायसी पूर्ण करा, नाव यादीत आहे का ते बघा आणि बँकेची डिटेल पुन्हा एकदा नव्याने अपडेट करा. आणि जर तुम्ही हे केलं नाही तर हप्ता नाही, फक्त अपेक्षा उरतील. कारण हे फक्त दोन हजार रुपये नाहीत, शेतकऱ्याच्या मेहनतीवरचं सरकारी उत्तर आहे आणि ते मिळालंच पाहिजे, कारण शेतकऱ्याचा तो अधिकार आहे. परंतु त्यासाठी शेतकऱ्याने योग्य वेळेत योग्य पावलं उचलायलाच हवीत. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा व इतर शेतकऱ्यांसोबत हा व्हिडिओ शेअर करा व यापुढे अशीच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आपलं युट्यूब चॅनल Maharashtra Live नक्की सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत जय महाराष्ट्र.